चैत्यभूमीचं जे मॅनेजमेंट आहे ते अ, नेहमी सांभाळतात अ, असे माझ्यासोबत अ, कांबळे सर आहे. कांबळे सर, जय भीम.
जय भीम.
तुम्ही सुद्धा या अ, कार्यक्रमासाठी खूप मेहनत अ, घेता आणि मॅनेजमेंट खूप सुंदर असते. समता सैनिक दलाचे कार्यकर्ता असते, भारतीय बौद्ध महासभेच्या मा- माध्यमातून सुद्धा या ठिकाणी अनेक जे आपले कार्यकर्ते अ, या ठिकाणी कार्य करतात. या वर्षीची काय व्यवस्था आहे ते
जय भीम सर्वांना. भारतीय बौद्ध महासभेच्या राष्ट्रीय संरक्षिका बाबासाहेब आंबेडकरांच्या सुनबाई आदरणीय महाउपासिका मीराताईजी आंबेडकर यांच्या कार्याला विनम्र अभिवादन. संस्थेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष, समता दलाचे राष्ट्रीय अध्यक्ष, चैत्यभूमीचे प्रमुख ट्रस्टी डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकरजी यांच्याही पवित्र धम्म कार्याला विनम्र अभिवादन. बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त बाबासाहेब आंबेडकरांना कोटी कोटी विनम्र अभिवादन. खरं तर इथले अभिवादन करण्यासाठी जो अनुयायी येणार आहे भारताच्या कानाकोपऱ्यातून, देश विदेशातून, त्यांच्यासाठी समता सैनिक दल स्वागतासाठी सज्ज आहे.
कानाकोपऱ्यात, देश विदेशात, बिलकुल.
भारतीय बौद्ध महासभाचे सर्व पदाधिकारी सगळ्या राज्यातले, सगळ्या देशातले जवळजवळ एक लाख पदाधिकारी वेगवेगळ्या वेगमध्ये त्यांच्या त्यांच्या जिल्ह्यामध्ये, त्यांच्या त्यांच्या प्रत्येक तालुक्यांमध्ये, राज्यांमध्ये खूप मोठ्या प्रमाणात कार्य करत आहेत.
तालुक्यामध्ये
बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त अनुयायांना रांगेत रांगेमध्ये कुठल्याही प्रकारे त्रास होऊ नये यासाठी समता दलाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय डॉक्टर भीमराव आंबेडकर साहेबांनी सैनिकांची अकरा हजाराची फौज आपल्या संरक्षणासाठी आपण तयार केलेली आहे आणि ते व्यवस्थेमध्ये आजच्या तारखेला उपस्थित आहे.
हो
विशेष भारतीय बौद्ध महासभेचे पाच हजार सैनिक या व्यवस्थेमध्ये लोकांची सेवा करण्यासाठी आणि त्यांचं स्वागत करण्यासाठी, त्यांना कोणताही त्रास होऊ नये यासाठी हे सगळे पदाधिकारी या व्यवस्थेमध्ये जोडलेले आहेत.
हम्म.
मी सर्व जनतेला, अनुयायांना आव्हान करेन, जे स्वतःला राष्ट्रीय अध्यक्ष समजत आहेत आहेत ते किंवा पदाधिकारी आहेत आणि व्ही आय पी आहेत, त्या सर्वांना हात जोडून विनंती करेन की आपण एक दिवस व्ही आय पी न होता
हम्म. हम्म. बिलकुल लाईन मधून येऊन तुम्ही अभिवादन करा, बरोबर, अनुयायी बनून,
आपण एक दिवस बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी बनून एक दिवस रांगेमध्ये येऊन अभिवादन करा. याच्यासाठी की एका महिन्याचं लहान लेकरू घेऊन माझी ताई बारा बारा तास रांगेमध्ये येते, जिला चालता येत नाही ती माझी आई, ती माझी आजी वरली सिपेसपासून ते चैतन्यपर्यंत जवळजवळ येण्यासाठी बारा ते सोळा तास लागतात.
बिलकुल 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 बिलकुल
ती पायी चालत चालत ती माझी माय माऊली येते. आणि मग आम्ही व्ही आय पी कशासाठी, तर आपण एक दिवस अभिवादन करण्यासाठी येत असताना कार्यकर्त्यांची फौजफाटा घेऊन न येता आपण राष्ट्रीय अध्यक्ष असेल त्यांनी आम्ही त्यांचं स्वागत करतो welcome गेटवरती, तर त्यांनी आपल्याबरोबर लवाजमा घेऊन येऊ नये, आपण एकटे या अभिवादन करा आणि आपल्या कार्यकर्त्यांना रांगेमध्ये येण्याची व्यवस्था करा. संपूर्ण व्यवस्था ही जी आहे ती महानगरपालिका आहे, पोलीस प्रशासन आहे, जिल्हाधिकारी आहे आणि महाराष्ट्र शासन आहे, यांनी संयुक्त सगळ्या प्रकारची काळजी घेतलेली आहे.
हम्म. हा.
आणि ही काळजी घेत असताना बाबासाहेब आंबेडकरांचे नातू डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर हे स्वतः महापालिकेच्या मीटिंगमध्ये असेल, पोलीस प्रशासनाच्या मीटिंगमध्ये असेल, त्यांनी स्वतः काळजी घेतलेली आहे की बाबा माझ्या अनुयायाला कुठेही त्रास होऊ नये, काळजी घेतलेली आहे आणि ती काळजीला अनुसरून आपण अभिवादन करायला यावं, कुठेही अनुचित प्रकार घडणार नाही यासाठी दादर पूर्व पश्चिम, बॉम्बे सेंटर असेल, कुर्ला असेल, तिलकनगर असेल, कल्याण असेल आणि कर्जत असेल, तिकडे पनवेल असेल, या प्रत्येक रेल्वे स्टेशनला या प्रत्येक रेल्वे स्टेशनला आपण सैनिकांची नियुक्ती केलेली आहे, जेणेकरून तो अनुयायी कोणत्या मार्गाने जायला पाहिजे, भटकणार नाही, याची संपूर्ण काळजी आदरणीय डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकरांनी घेतलेली आहे.
हम्म. त्रास होऊ नये. हम्म. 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 भटकणार नाही,
मी पुन्हा एकदा आपल्या न्यूज चॅनलचा आभार व्यक्त याच्यासाठी करेन की आपले ही छोटी मोठी चॅनल आहेत ती चॅनल चांगल्या प्रकारे दाखवतात, पण जो मास मीडिया आहे, जो मोठा मीडिया आहे, तो मात्र ही जी गर्दी आहे बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी येणाऱ्या अनुयायांना जी गर्दी आहे, हा जो मॉब आहे हा कोणी बोललेला नसतो तर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी येत असतो.
मास मीडिया ते दाखवत नाही.
तो मॉब एक वेळ दाखवावा अशी त्यांना हात जोडून विनंती आहे. पुन्हा एकदा मी चैत्यभूमीचा व्यवस्थापक या नात्याने, खरं तर मी इथला सेवेकरी आहे, व्यवस्थापक हे पद फक्त कामासाठी आहे, पण जबाबदारी म्हणून मी इथला सेवक आहे आणि त्या सेवेचा आपण सर्वांनी आम्हाला सहकार्य केलं आहे, कळ कळत न कळत आपण सर्वांनी सहकार्य केलं आहे, त्याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि सर्वांना आवाहन करेन की सगळ्यांनी रांगेमध्ये या.
सेम. कांबळे कांबळे साहेब, आरोग्याच्या दृष्टिकोनातून इथे काय व्यवस्था आहे? जसं कोणाचं समजा तब्येत जर खराब होत असतील तर त्यांच्या संदर्भात थोडं सांगा.
आरोग्याच्या संदर्भात आपण आदरणीय डॉक्टर भीमराव आंबेडकर साहेब यांनी J J hospital, Sion hospital, Nair hospital, G T hospital, Podar hospital या सगळ्यांचे जे काय डीन आहेत या डीनबरोबर मीटिंग केलेली आहे आणि डीनबरोबर मीटिंग केल्याच्यानंतर त्यांचे जे काय अनुभवी डॉक्टर आहेत, जे एम बी बी एस आहेत, एम डी आहे, या अशा तज्ज्ञ डॉक्टरांची सगळ्यात मोठी फौज फाटा आपण चैत्यभूमी येथे सूर्य लोकनेते भैयासाहेब आंबेडकर त्यांच्या स्मारकाजवळ पन्नास डॉक्टरांची टीम दिलेली आहे.
हम्म. अच्छा,
याच्यासाठी की जो चैत्यभूमी म्हणजे रांगेमध्ये येतोय तो थकलेला असतो, त्याला त्रास होऊ नये कोणता, याच्यासाठी आपण त्या ठिकाणी डॉक्टरांची टीम केली आहे. दुसरी गोष्ट आहे की चैत्यभूमीच्या स्तंभावर आपण बाहेर गेलो की सेनापती बापट पुतळा आहे, भारतीय बौद्ध महासभेचं ऑफिस आहे, त्याच्यासमोर देखील आपण पन्नास डॉक्टरांची टीम तैनात केलेली आहे भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने, त्यांना विनंती करून. त्याच्यानंतर जे हिंदू मेला आंतरराष्ट्रीय स्मारक आहे, ज्या ठिकाणी दिव्य भव्य असं विश्व स्मारक निर्माण होत आहे, त्या ठिकाणी देखील डॉक्टरची टीम केलेली आहे.
निर्माण
आम्ही फक्त इथे सेवा देण्यासाठी आलेलोच आहोत, पण सगळ्या गोष्टीने त्यांना कोणताही त्रास होणार नाही याची काळजी मात्र बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आदरणीय श्रद्धेय बहुजनांचे हृदय सम्राट आदरणीय बाळासाहेबजी आंबेडकर आहेत, भीमरावसाहेब आंबेडकर आहेत, आदरणीय आनंदराजजी आंबेडकर आहेत, अमनजी आहेत, साहिलजी आहेत, सुजात दादा आहे, या सगळ्यांनी आज मैदानामध्ये फिरता आहेत, व्यवस्था बघता आहेत. आमचे बाकीचे लीडर सगळे लास्टला व्ही I P सारखे येतात आणि व्ही I P सारखे जातात, परंतु दिवस रात्र या व्यवस्थेमध्ये आंबेडकर परिवार स्वतः लक्ष देतो आहे, मैदानामध्ये येतो आहे, सर्वसामान्यामध्ये मिळतो आहे आणि त्यांनी त्यांची काळजी घेतो आहे. हे सगळ्यात मोठं आंबेडकरी चळवळीसाठी सगळ्यात मोठं योगदान आहे.
निश्चितच हा जो म्हणजे आजचा दिवस जा जो आहे केवळ आंबेडकर परिवारांसाठीच नाही आहे, तर ह्या तमाम जो या जगभरातील जे बुद्धिस्ट लोक आहेत त्यांच्यासाठी हा दिवस आहे आणि प्रत्येकाने या ठिकाणी येऊन येऊन आपापलं योगदान दिलं पाहिजे. कांबळे सरांनी सांगितलं राष्ट्रीय अध्यक्ष, नक्कीच हा खूप महत्त्वाचा मुद्दा कांबळे सरांनी मांडला की राष्ट्रीय अध्यक्ष आपल्या याच्यामध्ये भरपूर आहेत, पण राष्ट्रीय अध्यक्षांनी सुद्धा बाबासाहेब आंबेडकरांना नतमस्तक व्हायचं असेल, अभिवादन जर करायचं असेल तर जशी सामान्य जनता आहे ती आंबेडकरी जनता, त्या सामान्य जनतेसोबतच राष्ट्रीय अध्यक्षांनी या ठिकाणी येऊन जर नतमस्तक झाले तर तीच खरी श्रद्धांजली बाबासाहेबांना ठरेल. दुसरी गोष्ट मीडियाची बाबा कांबळे सरांनी सांगितलं, जरी या ठिकाणी आपला स्ट्रीम मीडिया नसेल पण पण कांबळे सर बहुजन मीडिया आता एवढा प्रॉम्प्ट झालेला आहे, आमचे लाखो करोडो व्ह्युअर्स आहे. आम्ही धम्माचे जेवढी कार्यक्रम असते ते मग दीक्षाभूमी असो, महा महाबोधी महाविहाराचा मुद्दा असो किंवा समाजाचे आंदोलन असो किंवा चैत्यभूमी असो, आम्ही दरवर्षी या ठिकाणी जाऊन स्वतः जाऊन आम्ही मेहनत करतो आणि हा जो कार्यक्रम आहे जगापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न करतो. कांबळे सर खूप खूप धन्यवाद तुमचा आणि आजच्या दिनी महामानवास क्रांती सूर्यास मी अभिवादन करतो डब्ल्यू एच न्यूजच्या माध्यमातून सर्व बंधू भगिनींना या ठिकाणी यावं आणि तुमचा सुद्धा खारीचा वाटा या ठिकाणावरून आपल्या गावामध्ये इथून बाबासाहेब आंबेडकरांचे विचार तुम्ही घेऊन जावे. धन्यवाद. जय भीम, नमो बुद्धाय.